नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्व शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी समोर आलेली आहे. मित्रांनो, पी एम किसान सन्मान निधी योजनेचा सोळाव्या हप्त्याची तारीख जाहीर झालेली आहे. ही तारीख कोणती आहे, कोणत्या दिवशी पी एम किसान योजनेचा हप्ता येणार आहे, हे आपण या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. मित्रांनो, खूप सारे शेतकरी आतुरतेने या हप्त्याची वाट पाहत आहेत, परंतु शेतकरी मित्रांनो, आत्तापर्यंत सो पंधरा हप्ते रिलीज झाले आहेत हे तर आपल्याला माहितीच आहे आणि सोळावा हप्ता देखील लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात येणार आहे. तर मित्रांनो, यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व आजच्या व्हिडिओला लाईक करा. तर मित्रांनो, जरासा वेळ वाया न घालवता आपण आपल्या व्हिडिओला सुरू करू. तर मित्रांनो, मी आलेलो आहे पी एम किसानच्या ऑफिशियल पोर्टलवरती. नंतर इथे तुम्हाला दिसत असेल, Honourable Prime Minister will release the sixteenth installment of P M Kisan scheme of twentieth Feb twenty eight February two thousand twenty two. तर इथे पाहू शकता मित्रांनो, चोवीस अठ्ठावीस तारखेला हा पी एम किसान योजनेचा सोळावा हप्ता सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झा होणार आहे. पी एम किसानचा हेल्पलाईन नंबर देखील इथे दिलेला आहे आणि ई के वाय सी ज्या शेतकऱ्यांनी केला आहे त्या शेतकऱ्यांना फक्त हा हप्ता दिला जाणार आहे. जर तुम्ही जर ई के वाय सी केली नसेल तर तुम्ही बायोमॅट्रिक ई के वाय सी करायची असेल तर तुम्ही कोणत्याही ठिकाणी जाऊन ही के वाय सी करू शकता, जसे की C S C centre, C S C पोर्टलवरती तुम्ही ही के वाय सी करू शकता, इथे लिहिलेलं आहे. तर मित्रांनो, पी एम किसान योजनेच्या हप्त्याची तारीख जाहीर झालेली आहे व फिक्स झालेला आहे. अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी तुमच्या खात्यात पी एम किसान योजनेचा हप्ता रिलीज होणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व आपल्या मित्रांसोबत देखील व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद मित्रांनो. यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.